आज आहे दुसरा दिवस. मी उठले आहे आणि आज एक Good news आहे.
काय?
बाळ होणार आहे.
कोणाला?
शेळीच.
आम्ही म्हणलो कोणाला बाळ होणार आहे. आ? सैनी बघितलंय का ह्याच्या अगोदर बाळ होताना शेळीला?
नाही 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 नाही.
पिल्ल बाळाचे शेळीची बघितलेत ना आपल्या इथं शेजारी?
पिल्ल बघितले असतील.
हा हा
मग आता बघ कसं बाळ होतं ते.
हा.
मम्मीची पप्पांची आंघोळ झाली.
हो.
मी पारुशी आहे.
<laughs>
ह्या दीदीच्या सासूबाई ह्यांची पण आंघोळ झाली आहे आणि लाईट गेली तिथं, त्याच्यामुळे माझी राहिली आहे.
झालं का?
छान.
हा, हा, राईट.
पोपटाला पेरू आवडतो तर त्याच्यामुळे पेरूच्याच झाडाखाली पोपटाला बांधले. काय करतोय? आबाचं बघून का? आबाचं बघून सई दीदी पण व्यायाम करायला लागली का?
तुला दाखवू का मी?
कर बरं.
ए पूनम, हे आंघोळ करून घे बरं जरा थोडंसं, घे आंघोळ करून. अरे मग उजेड पडतो तर मग बाथरूम मध्ये काय लाईटाचा म्हणून नियम आहे का?
अहो गरम पाणी त्याच्यासाठी थांबलीये.
बरं गार पाणी नाही, गरम पाणी.
बाबा, मी मीठ मध्ये रोज करते.
हा ना.
आबा करून दाखव रे तू तिला, असं उभं राहून दाखव की.
मग एक काम कर ना, त्या चिवला गॅसवर करायला सांग ना एक.
तो काय झालं बघ,
बोकाड.
बोकड झालं का? ओ रानू, शेळीला बाळ झालं, दिसतंय का त्याला?
दिसलं का रानू?
आणखीन एक आहे ना, आणखीन एक दिसतंय.
आणखीन हा, आणखीन.
काय झालं सई? ए पेरू विनाकारण तोडू नको सई.
पिकलेले काढ हे, पिकलेले पिकलेले.
तू हात काय ठेवायचा रे?
हो ख्यातनं पाणी भरून टाकतात ते, अडकव तिथं.
बाला.
हो ख्या टपक्यातनं पाणी भरायचं आणि तिथं अडकून टाकायचं.
मोठे आहे ते, बोकड मोठे आहे.
हम्म.
मावशी याची शूटिंग काढ का? हा, काय झालंय रानू?
शेळीला बाल झाला.
होय बाळ झालं. तू बघितलं का बाळ? अरे रानू ते बघतोय पोपट.
बाळ बघितलं का रानू?
आणखीन कुठं तरी होतं ना?
इथं आणखीन एक आहे का? हे पण भरून आणते का?
हा.
सगळे शोधून सगळे भरून टाका.
हा.
तर हे ना, हे दीदीचं शेत इकडं निम्म आहे आणि मागच्या बाजूला निम्म आहे. कॅनलच्या अलीकडं पलीकडं असं ते म्हणतात. आणि ती ज्या गेटमध्ये जेव्हा आपण एंट्री करतो ना, तेव्हा सगळ्यात अगोदर त्यांनी हे छान असं मंदिर बांधलेलं आहे.
तर हे अशा पद्धतीचं हे त्यांचा मंडळाचा गणपती आहे, तो त्यांनी ह्याच मंदिरात ठेवलेला आहे. आणि हे तिचं छान असं छोटंसं नाही म्हणणार मी, भलं मोठं असं मंदिर आहे. आणि आता तुम्ही म्हणताल ह्या दोन देवी कोण, तर एक मरीमाता आणि एक लक्ष्मी आई, अशा ह्या दोन देवी आहेत आणि याची सेवा ते करतात. मस्त असं मंदिर आहे. जेव्हा यांच्या घराची सुरुवात होते तर सगळीकडे तर सगळी झाडच आहेत आणि त्याच्या अगोदर सगळ्यात आधी लागणारं हे छान असं मंदिर. कसं वाटलं नक्की सांगा. हा मंदिराचा गोल असा एक राऊंड मारण्यासाठी किंवा प्रदक्षिणा मारण्यासाठी त्यांनी हे असं केलेलं आहे. इथं लगेच कॅनल आहे आणि कॅनलच्या पुढे दुसऱ्यांचं घर, शेती आणि इकडं पण त्यांची शेती आहे. तुम्हाला दुपारी वगैरे गेल्यानंतर दाखवेल. हे तिचं गेट आणि गेटच्या आतमध्ये इकडचा पुढचा भाग तर तुम्ही पाहिलेलाच आहे. सई राणाचं काय चाललंय? अय रानू, रानूला येते का मज्जा पाण्यात?
पाणी भरलं इथं. अयो, किती पाणी भरलं.
सई तू आळू खाते ना, तर ती आळूची वडीची आळू येते.
कुठं आहे?
ही काय
मावशी तोडायला सांगते.
एवढूशाच नाही सई, तिला विचारावं लागेल दुसरीकडे कुठतरी असेल आणखीन. सईची रानाची दोघांची आंघोळ झालेली आहे, नाश्ता पाणी झालेला आहे आणि आता पोरं निवांत खेळायला लागलेत. रानू ड्रेस ओला करायचं नाही? आबाने किती छान टिक्का लावला होता रानाला, त्यानं काही ठेवला नाही. पाईपावर पाय द्यायचं ना काय?
मम्मा, पाणी नाही मला.
आणि चला तिकडं, त्याच्या खाली पाणी येते, त्यात हात धुसई, ते पाणी स्वच्छ आहे खालचं, ते पकतं येते पाणी, हा त्याच्यात हात धु. आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे, तर त्याच्यामुळे ना मी मस्तपैकी पेरू खाणार आहे, जो की झाडालाच पिकलेला आहे. आता मी जो पेरू तोडला होता ना,
भरपूर जेवलो मी एकदम. नवा हा बहुत खाना खाया का खाल्ला काय?
<laughs> पप्पांचं जेवण झालंय आणि मी जो आता पेरू तोडला होता ना, तो पेरू इतका मस्त आणि छान गोड आहे.
शेवगे शेंग, बटाट्याची भाजी, काय शेवगे शेंग, बटाट्याची भाजी सुकी, सुकं वांग, सांबर भात, अजून काय खाऊ?
आणखीन आता झोप खावा.
आता झोप खायची, थांब जरा, ती बडबड करत.
<laughs> पेरू आहे, तुला खायचा? खा.
तुला
घे.
खूप छान आहे आणि गोड पण आहे.
छान आहे का रानू?
अरे मम्मा खा.
द्या आता मला.
खाने में क्या बनाया मामा?
क्या बनाऊ बेटा?
पास्ता.
वो देखो बाहर का रास्ता.
माईने मला पास्ता केला आणि मावशीने नाही केला.
हो.
मावशीने मला बाहेरचा रस्ता दाखवला.
<laughs> पास्ता कर म्हणल्यावर मावशीनं रस्ता दाखवला का बाहेरचा, तर माईनं छान मस्त असा पास्ता केलेला आहे. खरं तर तिचा पण उपवास आहे माईचा. दिसताना तर छान दिसतंय. आता उद्या आम्ही टेस्ट करतो, आज करेल सई टेस्ट.
ती पण घेतो सईची मैत्रीण समूची.
आणि ही आली सई, समूची मैत्रीण. आता सईची पण होईल. हाय सई, काय नाव आहे तुझं?
ये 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 ये.
रुद्रा.
रुद्रा. कितवीत आहेस तू?
तिसरी.
रानू तोक दीदी आली तुझ्या बरोबर खेळायला.
ये रुद्रा.
काय ग, काय खेळतय ते?
मग माती कसला अवतार आहे बघितलं का?
रानू
काय राणा, किती कसला अवतार आहे बघ ना. एवढं मामाने एवढं चांगलं आवरलेलं सगळं झालं बघ.
खेळायला चालाय तो की नाही रे रानू? काय केलं तुम्ही चिखलाचं?
वाट्या.
वाट्या. आणि वाट्याचं काय करायचं? ह्या
काहीतरी टाकायचं. वाटत.
असल्या वाट्या असते ते. हा <laughs> छान केल्यात.
माझा हात शेप.
होय होय.
मी एक हात शेप करून दाखवू का?
काय करायचं, नुसतं पाणी ओतायचं आणि कडेची माती काढायची का?
हा, मी हात शेप करून दाखवते.
अरे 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 अरे, तुझं गोल नाही नीट आला.
मी इकडे करून दाखवते.
हा परत एकदा कर, परत दुसरा कर. आणि छान मस्त मधोमध गोल करायचा, म्हणजे मग ती बरोबर वाटीचा आकार येतो. खड्डा करायचा असा खोलगट. कुठनं शिकलं ही वाट्या?
मोबाईल. मोबाईल.
दोघी पण? दोघी पण तसल्याच दिसताय. मग माईने किती वाट्या केल्या?
माईच्या दोन झालं.
ही माहीच आहे का?
नाही नाही.
झोपडी.
झोपडी का माईची? रानू तू केली का वाटी?
दुसऱ्यांचं बिघडवायचं काम केलं मी.
सई असा खड्डा असं काढू नको. हा असं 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 कर. हा कर गोल गोल. आणि एका साईडला कलंडलंय ते आता.
बसतो काय ते बसतो.
बरं हा बघ हिची झाली तयार एक वाटी. किती वेळ ह्या वाट्या करायच्या
खूप वेळ.
आणि परत मोडून टाकायच्या का?
नाही, हे वाळायला ठेवायला मी चालली आता.
हिलाव ना हे थोडं ते मी हिलाव ना खाली अगोदर, म्हणजे पक्क बसत.
पेस्ट नाही का लावली?
हा.
ते सगळे इथे चालू आहे ना.
हा, लावलं लावलं.
नाही पडत.
होय भाऊजी, एवढा लाड?
हा मग
कुलूप आहे तिथं.
लय बरं झालं का? बरोबर आहे.
होय भाऊजी, इतका लाड असतो काय?
हा कशाचा?
सई, किती टाइम आहे जेवायचे? हा,
मस्तच येत नाही.
मोजता येत नाहीये का? लक्षात नाहीये. सगळ्यात अगोदर सकाळी चहा खारी खाल्ली, नंतर पास्ता खाल्ला, परत पेरू खाल्ला आणि आता खिचडी का?
दोनदा, 6 वेळा.
6 वेळा नाही सई, 2-3 वेळा झालं, ही तिसरी वेळ आहे. रानू, आवडली का तुला खिचडी?
असं मी सांगतो. हो का? या पहिल्यांदा चहा चपाती, चहा खाली, दोनदा पास्ता, मग 3.
चहा खारी दोनदा पास्ता, म्हणजे एकच राहिले, एकाच प्लेटीतला पास्ता तो डबल खाल्ला ना.
हा, नंतर पेलू आणि नंतर हे 4 बार खिचडी.
हम्म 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 आवडली का सईला खिचडी?
हा, 4 बार
माईने केली आहे स्पेशली. रानू, तुला आवडली खिचडी? नाही का रे? तिखट लागती तुला, काहीच आवडत नाही दूध चपातीशिवाय, होय की नाही? नाही, तुझे पप्पाचा झेंडा आहे इथं. हे दोघं तिघ जण मंदिराच्या दारात आलेत जेवण्यासाठी. काय माई लय हुशार आहे, माईचं डोकं लय चालतं. माईने कशासाठी आणले मला माहिती आहे ना. होय माई?
कशासाठी ग?
तिचे डॅडी झोपलेत, तुम्ही तिथं कालवा करताय म्हणून तुम्हाला इकडं उचलून आणलंय तिने. रानू इकडे चल.
अरे ही कार्ती सारखी जाते काय?
आता ही झाली संध्याकाळ आणि इथं बघा कसं चाललेलं आहे. सई, आमच्या घरी टीव्हीच नाहीये ना, हो की नाही?
हा, म्हणून बाबाला बघून द्या ना सकाळ पाहुणे.
बाबांची सिरियल पण बुडाली आहे की नाही सई?
लय आगाव आहे सई.
सईची मज्जा चालली आहे मावशीच्या गावाला येऊन.
मा मा
रानाचं तर काय भलतच.
रानाचं तर काय पाय खरा नाही.
रानू एकटाच खेळतोय, आत्यांचा चाललाय व्यायाम, ते योगा करतात रोज. आणि पप्पा परत आतनं बाहेर येऊन बसले का?
मग काय करू आता?
सईने नंबरच लागू दिला नाही. काय म्हणताय? होय रानू, तो काय म्हणते, आणायची आईस्क्रीम? आज गुरुवार आहे, ह्या दोघींचा स्वयंपाक चाललाय आणि मी पाहुणी आहे, तर त्याच्यामुळे मी आईचं जेवण जेवते आणि मला भूक लागली त्यामुळे मी सगळ्यात अगोदर जेवते. तर इथं बघा ही केली एक खिचडी, किंवा आपण ह्याला पिवळा भात असं म्हणतात आमच्यात, मिठाचा भात किंवा खिचडी. आळूची वडी, काल मम्मी पप्पांनी भेळ आणली होती पोरांना, तीच चपाती आणि शेवग्याच्या शेंगाचा रस्सा. तर अशा पद्धतीचं हे आहे जेवण उपवास सोडण्यासाठी.